काल मी शर्यत जिंकले. आता शर्यत कोणती ते मी पुढे तुम्हाला सांगते. काल अहोंनी तुरीच्या हिरव्या शेंगा शेतातून आणल्या. आता या शेंगांची चटणी आणि भाजी खाऊन माझी मुलं एवढी कंटाळली आहेत की ते शेंगा पाहताच म्हणाले, मम्मी आज आम्ही ह्या शेंगा अजिबात खाणार नाही. मग मी पण त्यांना म्हटलं, ह्या शेंगा तुम्ही खाणार आणि खूप आवडीनंही खाणार. मग काय, शर्यत तर मला जिंकायची होती. ह्या कुक ह्या शेंगा मी निवडून घेतल्या, जाड जाड शेंगा घेतल्या. त्यानंतर ह्या शेंगा कुकरमध्ये घातल्या, त्यामध्ये शेंगा बुडेल एवढं पाणी घातलं आणि भरपूर असं मीठ घातलं. त्यानंतर आता कुकरच्या मी दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि खूप मस्त गरमागरम अशा शेंगा मी एका प्लेटमध्ये घेतल्या आणि ह्या शेंगा घेऊन मी मुलांसमोर खायला बसले. आता ह्या शेंगा पाहून मुलांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि मग ते माझ्याजवळ येऊन म्हणाले, मम्मी तू शर्यत जिंकली. आणि त्यांनी मस्त अशा ह्या शेंगा आवडीनं खाल्ल्या. मंडळी, तुम्हालासुद्धा तुरीच्या हिरव्या शेंगा अशा वाफवलेल्या खायला आवडतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.